आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील भाजपाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या SSVPS महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी 8 वाजता हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी योग साधना करीत जागतिक योग दिन साजरा केला. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात तर गटनेते अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात करण्यात आला. कार्यक्रमाची संकल्पना भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी मांडून प्रस्तावनेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांचे सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यांसारखे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत. यावर विस्तृत चर्चा होऊन डिसेंबर 2014मध्ये या दिनाला मान्यता देण्यात आली. 21 जून 2015 रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला, असे मत मांडले. तर विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व प्राचार्य NS Pawar यांनी दैनंदिन जीवनात योग साधना किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट करून सांगितले. तर प्रसंगी योग शिक्षक डॉक्टर ओंकारभाई सोनी, सह अध्यायी श्रीमती लीना चौधरी, पुष्पा चौधरी यांनी योग प्रात्यक्षिके करून विद्यार्थ्यांना व प्राध्यापक, माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, सेवानिवृत्त सैनिक, नागरिक, पत्रकार, NCCचे विद्यार्थी, विविध संघटनेचे पदाधिकारी तसेच ND मराठे महाविद्यालयाचे 5 ते 12वीच्या विद्यार्थ्यांकडून योगासने करून घेतली. हा कार्यक्रम तब्बल 1.5 तास चालला. समारोप प्रसंगी उपस्थितांना बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश चौधरी, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, रुपेश सोनार, ND मराठे विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल मराठे, संजय बडगुजर, राजेंद्र मराठे, गोपाल चौधरी आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. आभार प्रवीण माळी यांनी मानले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
नमस्कार, मी सत्यसिंग कोमलसिंग गिरासे, NCC cadet. तर आज 21 जून 2025, ते इथं काही सरांनी आम्हाला योगाचे स्टेप सांगितले, ते आम्ही सगळे NCCचे कॅडेट मिळून आम्ही आलो कार्यक्रमाला. ते अपेक्षा करू पुढं पण आम्ही हे असं चालू आम्ही 9 ते 10 जण आलो.
किती कॅडेट होते या ठिकाणी? 10 एक.
हां.
कॉलेज ग्राउंड, कॉलेज, याच कॉलेजला आहेत का तुम्ही?
हां, याच कॉलेज.
कुठल्या वर्गात?
NCC 49 Maharashtra battalion NCCचे आमचे हे आहे. ते आम्ही अपेक्षा करू पुढे पण आम्ही हे चालू राहू देऊ आणि सगळ्यांना सांगू की
या आधी पहिले आपण योगा करायचे का?
हां, केले.
केले.
पण जे एवढं सांगितले स्टेप काय आम्हाला माहित नाही.
नो. आता कंटिन्यू करणार?
कंटिन्यू करायला आम्ही सगळे.
तुमच्या जीवनात म्हणजे योगाला तुम्ही धरून चालणार आहेत.
हां हां
व्यसनमुक्त जीवन जगणार आहेत. या योग दिवसानिमित्त तुम्ही हे संकल्प करतायत.
करतायत.
म्हणून साजरा केला जातो. हा साधारणपणे 2014 सालापासून मोदीजींनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती या योग दिनास पोहोचवलं आणि जगातल्या प्रत्येक देशाला विनंती केली गेली की 21 जून हा योगा दिवस साजरा केला जावा. आणि मोदींचं नेतृत्व, त्यांचं वलय आणि त्यांचा प्रखर स्वाभिमान बघून किंवा या योगाचं महत्त्व बघून देशातल्या जवळपास सगळ्या देशातल्या, जगातल्या सगळ्या देशांनी याला मान्यता दिली आणि योग दिवस साजरा करण्याचं ठरवलं. 21 जून हा 2014पासून सतत आज 2025पर्यंत, 14व्या वर्षापर्यंत साधारणपर्यंत साजरा केला जात आहे. तो फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरा केला जात आहे. योगाचे महत्त्व हे अनन्य आहे. सनातन धर्म, योग आणि सनातन धर्म या दोन्ही गोष्टी एका नाण्याच्या दोन बाजू होत्यात आणि त्या विलुप्त होऊ नये म्हणून योगीजींनी केलेला हा मोदीजींनी हा जो केलेला प्रयत्न आहे, या प्रयत्न सफल झाला असे मला वाटते. आणि आज आपल्या SSPS कॉलेजच्या मैदानावरती आपण सगळ्या विद्यार्थ्यांसमोर जो योग दिन साजरा केला गेला, त्याच्यात योग प्रशिक्षक म्हणून आम्हाला श्री डॉक्टर ओंकार बैसोणी त्यांच्या त्यांच्या जागी ताई चौधरी आणि पुष्पाताई चौधरी यांनी विद्यार्थ्यांना योगा शिकवण्याचं कौशल्य सादर केलं आणि विद्यार्थ्यांनीही तब्बल एक तासभर योगा केला आणि त्यातून व्यायामाचा आणि आपल्या शरीराचा अभ्यासाचा किंवा शारीरिक क्षमतांचा त्यांनी करून घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.